घाणेगाव ग्रामपंचायतीकडून नागरिकांना शुद्ध आणि मुबलक पाणी मिळावे याकरता गावातील दोन जवळजवळ 7 लाखाचे फिल्टर प्लॅन्ट उभारण्यात आले आहे. मात्र 2 वर्षापासून फिल्टर प्लॅन्ट धूळ खात पडून असल्याचे नागरिकांनी पाण्यासाठी त्रास होत आहे. ग्रामपंचायतनी जाणीवपूर्वक फिल्टर प्लॅन्ट सुरू करत नसल्यामुळे पाणी उशाला आणि कोरडे घशाला अशी नागरिकांची अवस्था घाणेगावामध्ये दिसायला मिळत आहे. घाणेगावची लोकसंख्या 10,000 पोहोचली असून नागरिकांना मुबलक प्रमाणात पिण्यासाठी पाणी मिळावे याकरता गावात 2 फिल्टर प्लांट 4 वर्षापूर्वी बसवण्यात आले आहे. यासाठी अंदाजे 7 लाखाचा खर्च करण्यात आला होता. परंतु ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षतेमुळे फिल्टर प्लांट गेल्या 2 वर्षापासून बंद आहे. यामुळे नागरिकांना खाजगी टँकरचे पाणी पिल्याशिवाय पर्याय नाही. यातून नागरिकांना आर्थिक दुर्बळ सावत आहे. मात्र सरपंच केशव गायके आणि ग्रामविकास अधिकारी यांनी या समस्येकडे दुर्लक्ष केले आहे. नागरिकांना 100 रुपयाचे पाणी ATM देखील देण्यात आले होते. आता फिल्टर प्लांट बंदच असल्याने या पाणी ATMसाठी अनेक नागरिकांकडून घेतलेल्या 100 रुपयाचं काय केलं हे देखील गुपित आहे. त्यामुळे नागरिकांना शुद्ध व मुबलक पाणी मिळणार कधी असा संतप्त सवाल येथील नागरिक भैयासाहेब जाधव, अश्विन म्हस्के, बाबासाहेब लिन्हारी, प्रकाश पवार, प्रतिभा पठारे आदींनी उपस्थित केला आहे. Chandrakant Chabuksar, AIN news, Waluj.
मी सरपंच केशव सोनाजी गायके. आमच्या येथे पाण्याचे वॉटर फिल्टर बसवण्यात आलेले आहे आणि ते चालवणं समजा बाजूला गावामध्ये दुसरे खूप पाणी फिल्टर असल्यामुळे ग्रामपंचायतला ते टायमावर दुरुस्ती हे ते खर्च आणि उत्पन्न याच्यामध्ये तफावत होऊ लागली. त्याच्यामुळे आम्ही सध्या तरी बंद पडलेलं आहे आणि कोणी समजा चालवणारं असलं तर आपण भाडेतत्वावर त्यांना देऊन चालू करण्याचा माझा प्रयत्न आहे.
गेल्या 4 वर्षापासून बंद होतं, त्यावेळेस तुम्ही चालू का नाही केलं ते?
गेल्या 4 वर्षापासून बंद नव्हतं चालू, म्हणजे समजा जवळजवळ 7-8 महिन्यापासून बंद आहे. पहिलं चालू होतं,
2-3 वर्ष चालवलं त्यांनी.
3-4 वर्ष चालवलं, पण मग
खाजगी हे झाली, खाजगी वाढली.
खाजगी जास्त झाल्यामुळे ते आम्हाला नाही पुरू लागलं.
मग यापुढे काय करणार?
यापुढं कोणीतरी समजा चालवणारं असलं तर आम्ही त्यांना भाडेतत्वावर देऊ आणि ते स्वतः त्याने देखभाल दुरुस्ती त्याने त्याचं बघावाचं. आम्हाला काय देतील वर्ष समजा महिन्याला ते इन्कम द्या, त्याने लाईट.